मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एकवीस सप्टेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेले आहे संकष्ट चतुर्थी व या दिवशी आलेला आहे पितृपक्षातील पितरांना समर्पित हा तिसरा दिवस असतो. या दिवशी भरणे श्राद्धसुद्धा केले जाते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकटनाशन व मुलांच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती करून देणारे गणपती बाप्पा ओळखले जाते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या शनिवार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी घरात या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. हे पान घरात आणल्यामुळे घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल व सात पिढ्यांना लागलेला प्रखर पितृदोष कमी होईल. कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. घरात लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहील. असा हा अत्यंत प्रभावी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः असं लिहायला विसरू नका. तर पहा, या पितृपक्षात आलेली संकष्ट चतुर्थी खूप खास म्हटली जाते, कारण आपल्या जीवनातील कालसर्पदोष, राहुदोष निवारण्यासाठी आपल्या जीवनात सुखसमृद्धी प्रदान करणारे देवतासुद्धा म्हटले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये पितृपक्षामध्ये जर आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर घरात सतत कलह होणे, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नाही, रात्रीची आपल्याला शांत झोप लागत नाही, घरात आर्थिक स्थिरता नसते किंवा घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, संसार सुख नसणे, योग्य ठिकाणी नोकरी लागत नाही, आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे, व्यवसाय स्थिरता नसणे, घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसते, ती मतिमंद होणे, ही सर्व पितृदोषाची लक्षणे म्हटले गेलेले आहेत. म्हणूनच कुणाचे चांगले न करता आले नाही तरी कमीत कमी वाईट करू नये. कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप लागून देत असते. साधना उपासना करावी, त्याने मन शांत होत असते. आणि या अत्यंत शुभ दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील हे सर्व जे लक्षणं आहेत पितृदोषाचे व आपल्या जीवनात काही संकट विघ्न येत आहेत व कोणतंही हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल तर पहा, गणपती बाप्पाची पूजा आराधना सर्वात प्रथम कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पाला ठेवले जाते, मूर्ती ठेवली जाते आणि त्यानंतर सर्व सत्यनारायण देवाची असेल किंवा घरातील लक्ष्मी देवीची पूजा असेल तर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा केली जाते.
इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलेलं आहे. गणपती बाप्पाच्या प्रथम पूजनाला इतकं महत्त्व दिलेलं आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आल्याने हा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांना समर्पित असतो. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो, त्याचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून उद्या सकाळी आपल्याला अत्यंत प्रभावी म्हटला जातो हा उपाय, म्हणून हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? बारा वाजण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बाराच्या अगोदर तुम्ही नऊ किंवा सात वाजता, आठ वाजता हा उपाय करू शकता. तर पहा, उपाय कशासाठी आपल्याला करायचा आहे? तर पहा, आपल्या मनामध्ये सरकारी नोकरी असते किंवा शिक्षणामध्ये प्रगती हवी असते, बुद्धीमध्ये मुलांच्या प्रगती व्हावी व त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, त्यांना यशप्राप्ती व्हावी, त्यासाठी आपण हा उपाय करत असतो. आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून काही इच्छा असतात, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण ती इच्छा पूर्ण होत नाही. कधीकधी कितीही कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला त्याचे फळ प्राप्त होत नाही, इच्छा ही अधुरीच राहते. कारण पहा, आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रहदोष आहे तो जास्तीत जास्त वाढलेला असतो. या दोषामुळे आपण जे काही हातात काम घेत असतो ते पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या कुंडलीत काही दोष असेल तर आपण कितीही प्रयत्न केला तरीही कोणत्याही प्रगतीमध्ये, नोकरीमध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये आपल्याला अपयशच येते. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमची मनातील इच्छा जी आहे ती पूर्ण होते. आपल्या कुंडलीत ग्रहदोष जो आहे तो कमकुवत असेल तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे हे येणार नाहीत. तर तुमची कोणतीही इच्छा असेल, नोकरीप्राप्ती असेल, धनप्राप्तीसाठी असेल, घरामध्ये आर्थिक समस्या ह्या उद्भवत आहेत, घरामध्ये मुलाचे लग्न योग्य वयात ठरत नाही, घरामध्ये प्रखर पितृदोष आहे तो वाढलेला आहे किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्तीची, पतीची, मुलाची प्रगती होत नसेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा नोकरी असेल त्यामध्ये आपल्याला प्रमोशन मिळण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, पती पत्नीमध्ये वाद कमी व्हावेत व घरातील कायमची गरिबी आणि दारिद्र्य नष्ट होण्याकरिता तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की असे काही झाडे आहेत, त्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपले पूर्वज जे आहेत या झाडावर त्याचे स्थान असते. म्हणून प्रत्येक देवदेवतांना प्रत्येक रंगाची फुले अर्पण केली जातात.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एखादा व्यक्ती जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना अर्पण करत असतो, कारण गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय आहे. हे फूल आपण अर्पण केल्यामुळे आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तो निघून जातो व त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा गणपती बाप्पासमोर व्यक्त करतो तर त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते, असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. इतकं महत्त्व जास्वंदाच्या फुलाला आहे, तेवढंच महत्त्व जास्वंदाच्या पानाला सुद्धा दिलं गेलेलं आहे. म्हणून आपल्याला जास्वंदाच्या पानाचा हा एक उपाय करायचा आहे. तर हे पान आपल्याला लाल रंगाची फुलं ज्या झाडाला येतात त्या लाल फुलाच्या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. जेव्हा तुम्ही पान घेता त्यावेळेस हिरव्या रंगाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, कुठेही किडलेलं नसावं, तुटलेलं नसावं. आणि त्यानंतर आपल्याला या झाडाची एक काडी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हे पान ठेवायचं आहे. शुद्ध जल आहे, पाणी आहे, त्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लाल चंदन असेल किंवा थोडेसे चिमूटभर कुंकू आपल्याला घ्यायचे आहे आणि त्या काडीने आपल्याला हे जे पान घेतलेलं आहे या पानावर आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी एका शब्दात आपल्याला ह्या पानावर एक शब्द लिहायचा आहे. धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, यशप्राप्ती, मुलाच्या शैक्षणिक प्राप्ती व्हावी असं तुम्हाला या एका पानावर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छाही लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला चंदन किंवा कुंकू भिजवायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढत असताना स्वस्तिकमधले चार बिंदू जे आहे ते आवर्जून काढावेत आणि शेजारील दोन लाईन आवर्जून ओढाव्यात. स्वस्तिकाला मांगल्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर या स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि आपल्याला मूठभर तांदूळ, अखंड तांदूळ या प्लेटवर टाकायचे आहे आणि त्यावर जे पान आपण आणलेलं आहे, आपली इच्छा त्या पानावर लिहिलेली आहे, तर ते पान या प्लेटवर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ही जी प्लेट आहे, गणपती बाप्पाची पूजा आराधना अभिषेक झाल्यानंतर दिवा लावल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पाजवळ ठेवायची आहे आणि त्या पानाची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक जपमाळ करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला तीन वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशन स्तोत्राचं पठण करायचं आहे व त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची आहे. पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा गणपती बाप्पासमोर व्यक्त करायच्या आहेत. तर आपल्याला दिवसभर हे जे पान आहे हे गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजण्या अगोदर आणि त्यानंतर आपल्याला जे मूठभर तांदूळ प्लेटमध्ये ठेवलेले आहेत तर त्यातील अकरा तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि या पानावर अकरा तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यावर एकवीस दुर्वा, जास्वंदाची फूल एक ठेवायचे आहे आणि त्यानंतर एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे. ते पान, फूल आणि दुर्वा एकत्र बांधायचे आहेत. अकरा तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा अगरबत्ती लावायची आहे आणि हे जे तुम्ही पान घेतलेलं आहे, दुर्वा घेतलेले आहे, जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे, तर हे सर्व वस्तू गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी काही इच्छा तुमची आहे ती व्यक्त करायची आहे. म्हणून असा एक साधा सोपा उपाय तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. करून पहा, याचं फळ जे आहे ते लगेचच प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.